MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
भव्य दिव्य पायदळ कावड यात्रा आणि जलाभिषेक कार्यक्रम, गावात आध्यात्मिक उत्साहाचं वातावरण. मोहदा येथे श्रावण महिन्याच्या निमित्ताने भव्य दिव्य पायदळ कावड यात्रा व जलाभिषेक कार्यक्रम उत्साहात पार पडला. ही यात्रा गावातील शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली असून संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. 16 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजता हर हर महादेवच्या जयघोषाने ही कावड यात्रा मोहदा येथून कापशी रामतीर्थ येथून उत्तरवाहिनी नदीमधील जल घेऊन 17 ऑगस्टला ही पायदळ यात्रा मोहद्याला पोहोचली. या यात्रेची सुरुवात गजरात आणि हर हर महादेवच्या जयघोषात झाली. भक्तांनी विविध रंगाच्या पोशाखात सजून डोक्यावर पवित्र गंगाजल घेऊन पायदळ कावड यात्रा सुरू केली. मोहद्यातील प्रमुख शिवमंदिरापर्यंत ही यात्रा काढण्यात आली. मार्गामध्ये अनेक ठिकाणी भाविकांसाठी विश्रांती व अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती. मंदिरात पोहोचल्यानंतर गंगाजलाने महादेवाचे जलाभिषेक करण्यात आला. पुजाऱ्यांच्या मंत्रोच्चारात वातावरण पूर्णतः भक्तिमय झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामस्थ, युवा वर्ग, महिला, ज्येष्ठ नागरिक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ही यात्रा केवळ धार्मिक भावना व्यक्त करणारी नसून सामूहिक एकता, श्रद्धा आणि भक्तीचा एक उत्तम प्रतीक ठरली आहे. अशा भक्तिमय उपक्रमामुळे गावामध्ये आध्यात्मिक चैतन्य आणि सामाजिक ऐक्य अधिक दृढ होत आहे. MAREGAON WARTA, Ravindra Dudhkohale, Mohda, Pandharkawada, Yavatmal.